60ला जी भाषावार प्रांत रचना झाली, त्या भाषावार प्रांत रचनेच्या वेळेस मराठी भाषिक म्हणून मराठवाडा हा आंध्रामधून तोडून आम्हाला महाराष्ट्रामध्ये ॲड करण्यात आलं. ज्यावेळेस महाराष्ट्रात ॲड केलं, त्यावेळेस आंध्रामध्ये आम्ही शेड्यूल ट्राईबमध्ये होतो. मग शेड्यूल ट्राईबमध्ये आम्हाला ॲज it is तिथल्या नोंदी इथं आम्हाला भेटल्या नाहीत. ॲज it is तिथलं आरक्षण शेड्यूल ट्राईबचं आम्हाला इथलं भेटलं नाही. तिथल्या काही जातदांडग्यांनी आमच्यावर अन्याय केला आणि जाणून बुजून आमच्या नोंदी दाबून ठेवल्या. आता काल परवा जर एखादी प्रबळ असलेल्या समाजाला हैदराबादच्या नोंदीची आवश्यकता असेल, तर आमचा समाज आजही मागासलेला आहे आणि हैदराबाद गॅजेटमधील त्यांचा GR काढायला प्रशासनाला, इथल्या व्यवस्थेला आणि इथल्या राज्य सरकारला वेळ लागली नाही. तसंच या राज्य सरकारने या गोष्टीची पण दखल घेतली पाहिजे. आमचे सर्वांचे आदरणीय भाऊ दशरथ भाऊ, हे दशरथ भाऊ एकटे नाहीत, तर संपूर्ण जिल्ह्यातील संपूर्ण समाज हा दशरथ भाऊच्या पाठीमागे आहे आणि सक्षमपणे पाठीमागे आहे. प्रशासनाने त्यांची जास्त वाट पाहू नये. लवकरात लवकर गॅजेटियरनुसार बंजारा समाजाच्या शेड्यूल ट्राईबच्या नोंदी त्यांनी काढाव्यात, यासाठी त्यांनी लवकरात लवकर GR काढावा, नाहीतर हे आंदोलन आणखी तीव्र होईल. आणखी तीव्र याचे पडसाद प्रशासनाला आणि इथल्या व्यवस्थेला, इथल्या राजकीय सत्तेमध्ये बसलेल्या डोमकावळ्यांना पण याचे पडसाद भोगावे लागतील, एवढे मी सांगते. ॲडव्होकेट साधना राठोड, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.